Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
त्या मालकाची असेल तरच तो स्कीम मंजूर होत आहे. पण आता शासनाकडे आयुक्त साहेबांनी निर्णय मागितलेला आहे की दीडशे मला त्यांनी सांगितलं की दीडशे स्क्वेअर फूट चटई क्षेत्र असेल त्यांनाही रमा रमाई योजना योजनाची लाभ घेता येईल. शासनाचे त्याला मंजुरी मिळेल आणि लवकरात लवकर ते चालू होणार आहे. त्यामुळं अनेक ज्या ज्यांचं घराचे चटई क्षेत्र दीडशे स्क्वेअर फूट आहे त्यांनाही त्याचा लाभ मिळू शकतो. उतार्यावर उतार्यावर मा, मूळ मालकाचं नाव इतर हक्कामध्ये असल्यामुळं त्या नावा त्यामुळे रमाई आवास योजना त्यांना मंजुरी मिळत नाही, कारण मूळ मूळ मालक त्यांचं दुसरं आहे. पण त्यातल्या त्यात आपल्या इथल्या बागडे वस्ती जी आहे त्या भागातील लोकांचं बागडे हे वस्ती नाव आल्यामुळं त्या मालकाचं नाव आल्यामुळं त्यांनाही कुठलेच लाभ मिळू शक शकेना. पण मी जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून लवकरात लवकर, कारण बागडे ज्यांच्या नावाने जी वस्ती आहे ते लोक तिथं कोणीच नाही आहे आणि ते आणि ते मालक लोक तिथं राहत नाहीत किंवा त्यांनी आता अनेक वर्षापासून कोणाच्या संपर्कात नाहीत. पण त्यामुळं त्यांचं नाव कसं काढता येईल किंवा त्यांना काही दुरुस्त करता येते ते बघून लवकरात लवकर जिल्हाधिकाऱ्यांशी बैठक करून ते तेही काम करून देण्याचा प्रयत्न करेल.